अजिबात इनो खायचा सोडा न घालता न आंबवता ही अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार उपवासाची आंबोळी तयार होते. पचायला एकदम हलकी, करायला एकदम सोपी. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला, ही आहे ना हलकी फुलकी उपवासाची आंबोळी करतोय.
सुट्ट्या संपल्या, शाळा सुरू झाल्या आणि आपलं मधुराज रेसिपीचं उत्तम क्वालिटीचा स्टेनलेस स्टीलचा स्कूल टिफिन आम्ही लॉन्च केला आहे. Madhuraj recipe club dot com वरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलाच आहे की.
तर त्याकरता एक कप वरई घेऊयात, एक कप वरई, पाव कप साबुदाणा घालूयात, पुरेसं पाणी घालायचं आणि जरा एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुतलं म्हणजे ना आपली आंबोळी पांढरी शुभ्र व्हायला मदत होते. आता पुरेसं पाणी घालूयात. पाच ते सहा तास किंवा किमान चार तास तरी हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला, आता सहा तास हे वरई आणि साबुदाणा भिजवून घेतलेत. हे बघा, साबुदाणा छान फुललाय, वरई पण पाणी बऱ्यापैकी शोषून घेतलंय. आता यातलं आहे ना पाणी पूर्ण निथळून काढायचं, पाण्याचा अजिबात अंश राहिला नाही पाहिजे. आता हे पाणी निथळून घेतलेले साबुदाणा आणि वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. यामध्ये पाव कप दही घालूयात आणि पाव कपच पाणी, चवीनुसार मीठही घालून घेऊयात. झाकण लावायचं आणि मिक्सरमध्ये एकदम बारीक हे वाटून घेऊयात. हे बघा, पीठ बघा, यामध्ये अजिबात आपण इनो सोडा काही नाही घातलं तरी छान याला असे बुडबुडे आलेत आणि कन्सिस्टन्सी बघा अगदी अचूक प्रमाण आहे जे मी तुम्हाला सांगितलं आहे. चला, आता हे ना दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवूयात. तोवर आपण मस्तपैकी चटणी तयार करूयात. ही चटणी आमच्या घरात सगळ्यांना आवडते, अगदी पटकन तयार होते आणि एकदम रुचकर, आंबट गोड अशी आणि तिखट लागते चवीला. तर दही घ्यायचं, अर्धा कप दही घेतलं, पाव कप भाजलेला शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, साखर आणि मिक्सरला डुरकन फिरवून घ्यायचं. चटणी तयार. अगदी दोन मिनिटाच्या आत ही चटणी तयार होते. वा, रंग काय कमाल आला. आणि चला टेक्स्चरही दाखवते. चला आता आंबोळी करायला घेऊयात. तवा गरम करायला ठेवायचा, तव्यावर तेल घालायचं आणि तेल आहे ना वाईप आउट करून घ्यायचं टिश्यू पेपर, म्हणजे ते छान असं पसरलं पण जातं आणि तवा छान सीझनही होतो. त्यामुळे कायम आहे ना असं करून बघा, स्पेशली बिडाचा तवा तुम्ही वापरत असाल तर. आता हे पळीभर पीठ घ्यायचं, तव्याच्या बरोबर मधोमध घालून घ्यायचं.
पसरवलं नाही तरी काही हरकत नाही, हलकंसं फक्त. जसजशी उष्णता लागते तसतसं याला छान अशी जाळी यायला सुरुवात होते बघा. वा वा वा. तव्याच्या बाजूने थोडंसं तेल घालूयात. बघा काय सुंदर जाळी आली आहे. वा वा वा. चला, आंबोळी छानपैकी भाजून झाली आहे. हे बघा काय सुरेख जाळी आली आहे, कमाल दिसतीये. लगेच खाणार असाल तर तव्यातून ताटात, नाहीतर मग अशी बाजूला ठेवायची. हलनही दाखवते बघा, सुरेख रंग आलाय. वा वा वा. तरी इंडक्शनवर केली आहे, जाळी पण वरपासून खालपर्यंत आली आहे. क्या बात आहे. याच प्रकारे पुढची पण आंबोळी करूयात. तेल आता जास्त तेल नाही लावलं काहीच हरकत नाही. हलकंसं स्प्रेड करून घ्यायचं. पळीभर हे पीठ घ्यायचं बरोबर. आंबोळीचं पीठ आहे ना कधी फार असं स्प्रेड नाही करायचं, नाहीतर त्याला जाळी नाही येत. बघा जसजशी त्याला उष्णता लागते तस तशी मस्त याला बुडबुडे येतात, जाळी यायला सुरुवात होते. क्या बात. चला, ही पण छान झाली आंबोळी, ही देखील काढून मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत उपवासाची आंबोळी. चटणी न इनो आहे, न फ्रूट सॉल्ट आहे, न सोडा आहे, काहीही नाही. त्यामुळे अगदी आरामशीर खाऊ शकता. पचायला अगदी हलकी आहे. नक्की बनवून बघा आणि लाईक कमेंट सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.